हे आहेत उपवासाचे कटलेट किंवा नगेट्स. आज इथे मी तुम्हाला फारशी पूर्वतयारी न करता झटपट होतील असे उपवासाचे नगेट्स किंवा कटलेट कसे करायचे हे दाखवते. इथे आपल्याला साबुदाणा वगैरे भिजवायला काही लागत नाही, अगदी झटपट आपले हे तयार होतात. हे अजिबात तेलकट होत नाहीत. हे बघा किती कुरकुरीत झालेत बघा. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. हा हा किती छान झाले बघा. हे आपण स्टफ केलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण काजू बेदाणे असे स्टफ केलेले आहेत, त्यामुळे खाताना काजू बेदाणे आले की ते अतिशय चविष्ट आणि सुंदर लागतात. हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता. हे बघा, हे तळलेले कटलेट किंवा नगेट्स आहेत आणि हे न तळलेले आहेत. असं हे तुम्ही कटलेट किंवा नगेट आधी तयार करून फ्रीझरमध्ये पाच सहा दिवस स्टोअर करू शकता. जेव्हा तुम्हाला करायचे असतील तेव्हा रूम टेम्परेचरला आल्यानंतर तुम्ही हे तळून गरमागरम सर्व करू शकता. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. उपवासाचे नगेट्स किंवा कटलेट करतोय, त्याच्याकरता इथे एक कप साबुदाणा घेतलेला आहे. आपल्याला साबुदाण्याची पावडर तयार करायची आहे. त्याच्याकरता मी थोडासा साबुदाणा भाजून घेते. तीन ते चार मिनिटात साबुदाणा चांगला भाजून होतो. मी इथे साबुदाणा भाजून घेतलाय, तुम्ही नाही भाजून घेतला तरी चालेल. आता हा जरा गार होऊ दे. गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. साबुदाणा थोडासा भाजून घेतला की मिक्सरमध्ये त्याची पावडर किंवा पीठ लवकर होतं. कच्चा घेतला तर कधी कधी मिक्सरच्या ब्लेड खराब होतात, त्याच्याकरता थोडासा भाजून घ्यायचा. आता हे गार होईपर्यंत बाकीची तयारी करूया. इथे तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरं घालते ह्याच्यामध्ये. जरा मी ह्याच्यामध्ये बारीक करून घेते. इथे मी तिखट मिरच्या घेतल्यात, त्यामुळे तीनच घेतल्या आहेत. तुम्ही मिरच्या आलं मिक्सरमधनं वाटून घेतलं तरी चालेल, पण जरा असं कुटून घेतलं की थोडंसं भरड असं झालेलं दाताखाली आलं की खूप छान लागतं. तीन मीडियम साईज बटाटे उकडून घेतलेले आहेत, वजनाला पाव किलो आहेत. आता हे आपल्याला किसून घ्यायचे. किसून घ्या किंवा तुम्ही कुस्करून घेतले तरी चालतील. बटाटे घेताना एक दिवस आधी उकडून फ्रीजमध्ये ठेवून गार करून घ्या, त्यामुळे आपले हे कटलेट तेलकट होत नाहीत. हा किस जर तुम्ही मोजून घेतलात तर दीड कप होईल. आता हे बाजूला राहू दे. साबुदाणा गार झालेला आहे, तो आता मिक्सरमधनं मी बारीक करून घेते. तीस सेकंदामध्ये ही आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे. आपल्याला अगदी फाईनसुद्धा नको आहे.
आता कटलेट करता गोळा घालूया. ह्याच्यामध्ये मिरची आलं जे वाटून घेतलं होतं ते घालते. अर्धा कप शेंगदाण्याचं कूट घालते. हे भाजून शेंगदाणे भाजून केलेलं आहे. हे साबुदाण्याचं पीठ मिक्स करूया. थोडंसं वगळलं आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. जे मीठ तुम्ही उपासाला खाता ते वापरा. आणि आता ह्याचा छान गोळा तयार करूया. इथे आपल्याला पाण्याचा हात वगैरे काही लावायचा नाहीये, तर जो बटाट्याचा ओलसरपणा आहे त्याच्यातच हे कालवायचं आहे. चांगलं हाताने मळून मळून हे एकजीव करायचं आहे. आता अगदी शेवटी लागला तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. हे बघा, लागला तरच, नाहीतर लावू नका शक्यतो. तुम्हाला आधी बटाटे उकडून ठेवायला जमले नाहीत तर तुम्ही ताजे ताजे उकडून जरी वापरले तरी चालतील, पण ते थोडेसे गार होऊन द्यायचे, एकदम गरम गरम नका घेऊ. हे बघा, आपला गोळा कालवून तयार झालेला आहे. आता ह्याचे आपल्याला लहान लहान कटलेट तयार करायचे आहेत. हाताला जरा तूप लावून घ्यायचं. तुपाचा हात लावा किंवा पाण्याचा हात लावला तरी चालेल. तुम्हाला ज्या शेपमध्ये करायचे त्या शेपमध्ये करा, चपटे करा किंवा अशा ओव्हल शेपमध्ये करा. लहान लहानच करा, त्यामुळे तळाला तेल कमी लागतं. तेल तूप जे वापराल ते कमी लागतं. हातावर अगदी असं प्रेस करून घ्यायचं, दाबून दाबून घ्यायचं असं. हे तुम्ही स्टफ पण करू शकता. आता मी तुम्हाला एक स्टफ करून दाखवते. ह्याच्यात काजूनी बेदाणा घालते असा, आणि असं स्टफ करूया. असं आता मी सगळे करून घेते, स्टफ करून घेते. करताना सुद्धा हातावर चांगलं असं मळून घ्यायचं, म्हणजे क्रॅक जात नाहीत. हे बघा, इतकं छान झालं आपलं पीठ की हाताला काही लागत नाहीये. असं झालं पाहिजे. सगळं साबुदाण्याचं पीठ एका वेळी घालू नका, लागेल तसं घाला. आधी करून घ्यायचे, नंतर पुन्हा त्याला हाताने एकदा शेप द्यायचा. आता सगळे झाल्यावर दाखवते. हे बघा, हे असे आपले नगेट किंवा कटलेट तयार झालेले आहेत. जसे होतील तसे ओल्या फडक्याखाली झाकून ठेवून द्यायचे, त्यामुळे वरनं सुकत नाहीत. या घेतलेल्या मापामध्ये वीस ते बावीस आपले असे हे नगेट किंवा कटलेट तयार होतात. ह्याची एक छान गोष्ट अशी आहे ना की तुम्ही हे आधी करून ठेवून दिलेत तर डीप फ्रीजमध्ये पाच सहा दिवस अगदी चांगले राहतात. जेव्हा तुम्हाला तळून खायचे असतील तेव्हा नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर तुम्ही हे गरमागरम तळून खाऊ शकता. मी सुद्धा आत्ता हे एकदम तळत नाही आहे, मला जेवढे हवेत तेवढे आत्ता तळते, मी बाकीचे डीप फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यामुळे आपल्याकडे काही एखादी बिशी असेल, काही लहानसं फंक्शन असेल तेव्हा तुम्ही हे आधी करून ठेवून दिलेत डीप फ्रीजमध्ये तर तुम्ही हे आयत्या वेळी तळून गरमागरम सर्व करू शकता. तर आता मी हे तळून घेते. हे गरमागरमच जास्त छान लागतात. तेल चांगलं तापवून घ्यायचं. तळतांच्या आधीसुद्धा हातावर जरा असं प्रेस करून घ्यायचं आणि थोडेसे चपटे करायचे असे. आता तळून घेऊया. आधी एक तळून घेते, मग बाकीचे तळते. असं थोडं तेल उडवायचं त्याच्यावर.
हे तो छान गोल असा फिरतोय बघा. हे खाली बसत नाहीत, चिकटत नाहीत. एकदा तेल चांगलं तापवून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची. ते आतपर्यंत चांगलं शिजलं गेलं पाहिजे. दरवेळी हातावर असं जरा प्रेस करून घ्यायचे. एका वेळी एक एक सोडायचा. तेल उडवत राहायचं. हे अजिबात तेल पित नाही, ऑइली होत नाहीत. असं छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. किती सुंदर रंग आलाय बघा. आता मला जेवढे हवेत तेवढे मी तळून घेते. हे बघा, कटलेट तळून झालेले आहेत, एकदम हलके झालेत. पुन्हा बघा, हाताला अजिबात तेल लागत नाही. हे अजिबात तेलकट होत नाहीत, एकदम हलके कुरकुरीत असे होतात. हे तुम्ही चटणीबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. असे आपले हे उपवासाचे कटलेट किंवा नगेट तयार झालेले आहेत.